स्वाभिमानी जय महाराष्ट्र. परवा दिवशी आनंदवाडी कुस्ती आखाड्यामध्ये नेपाळचा मल्ल श्री देवा थापा यानं शिवाजी महाराजांसोबत महाराष्ट्राचा जयघोष केल्यानंतर एका मराठी गद्दाराच्या पोटात पोटशूळ उठलेला. त्या मराठी गद्दाराच्या महाराष्ट्राच्या हद्दीतल्या त्याच्या व्यावसायिक ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्याला धडा शिकवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आज आम्ही येणार हे कळताच तो त्या ठिकाणी फॅक्टरी बंद करून पळालेला आहे आणि महाराष्ट्राच्या हद्दीत व्यवसाय करायला चालतोय आणि जय महाराष्ट्राचं वावडं या ठिकाणी या गद्दाराला होतं. त्या थापाच्या हातातला माईक काढून घेऊन जय महाराष्ट्र म्हणू नका, आम्ही कर्नाटकात राहतो असा उल्लेख केलाय. त्याला आज आम्ही इथं थेट वॉर्निंग देतोय, याच्या पुढं महाराष्ट्राचं तुला जर इतकं वावडं असेल, महाराष्ट्राची इतकी कवड असेल तर तुझं बस्तान उचलून तुझ्या आवडत्या कर्नाटकात जाऊन तू धंदा कर. महाराष्ट्रात धंदा करायचा असेल तर जय महाराष्ट्र म्हणावं लागेल आणि महाराष्ट्राचा सन्मान जर तुझ्यानं होत नसेल तर तुला इथनं कसं हलवायचं ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. इथं या महाराष्ट्राच्या भूमीनं त्या ठिकाणी अनेक क्रांतिकारी घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य म्हणजेच महाराष्ट्र आणि त्या स्वराज्याचा अपमान करायचं काम या श्रीकांत देसाईने केलेलं आहे. याच्या पुढं जोपर्यंत इथं जय महाराष्ट्र दिसेल तोपर्यंतच याचा धंदा या ठिकाणी चालेल. ज्या वेळेला जय महाराष्ट्र इथून हटेल त्या ठिकाणी याची धापडी कशी बंद करायची आम्हाला चांगलंच माहिती आहे. याच्या पुढं मराठीला आणि महाराष्ट्राला योग्य तो सन्मान दिलास तर या महाराष्ट्राच्या भूमीत तुला व्यवसाय करायची परवानगी या ठिकाणी हे मराठी भाषिक मराठी माणसं आणि महाराष्ट्रप्रेमी देतील आणि आता तुझी तुला जागा दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. बेळगाव कारवार निपाणी विदर्भालकीचा संयुक्त महाराष्ट्र. जय महाराष्ट्र या घोषणेला विरोध करणाऱ्या श्रीकांत देसाईचा, जय महाराष्ट्र या घोषणेला विरोध करणाऱ्या श्रीकांत देसाईचा.
सोमवार.
अनेक फॅक्टरी पुढे. ए, तू खाली आणशील ते सगळं.
शेवटी झेंडाचा आधार आपल्याला.
कुणी मार, कुणी मार, कुणी मार त्याला?
हा, बस तेवढंच करतो. आणि आणि जरा गद्दारली, गद्दारली.
डार कर, डार कर.
त्याच्या अंग छातीवर दिले गद्दार. अरे, छातीवर दिले रे.
थांबूची नाही का बस.
<laughs>
लाईन मारके दा.
चला, चला, ये चला.